walmik कराडवर खुनाचाच गुन्हा, विष्णू चाटेसह सुदर्शन घुलेचा मोबाईल डाटा रिकव्हर झाल्याचं पाहायला मिळत आहे. walmik karad जो खंडणी प्रकरणात अटक होता त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. 302चं नवीन कलम आणि 103 लागला आहे आणि खुनाच्या गुन्ह्यात मकोका लागलेला आहे walmik karad याच्यावरती. तसंच 120 ब कट कारस्थान रचल्याचं कलम सुद्धा walmik कराडवरती लागलाय आणि मकोका 4 गुन्हे सर्व आरोपींवर लागले आहेत, यात कुठलाही आरोपी सुटलेला नाही अशा पद्धतीची प्राथमिक माहिती समोर येताना पाहायला मिळते. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असणारे walmik karad याच्यावरती मकोका दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणानं रान पेटवल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला की नाही याबाबत आतापर्यंत स्पष्टता नव्हती. फक्त खंडणीचा गुन्हा walmik कराडवरती दाखल झाला आहे का किंवा खंडणीच्या गुन्ह्याच्या खाली खरं तर walmik कराडला अडवलं जात आहे आणि त्याला सेव्ह केलं जात आहे का अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित होत होते आणि या सगळ्या गोष्टीबाबत अद्यापही स्पष्टता नव्हती. मात्र धनंजय देशमुख यांनी माध्यमांसोबत संवाद साधताना या सर्वच आरोपींवर खुनाचा गुन्हा आणि मकोका दाखल झाल्याचं स्पष्ट केल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय देशमुख यांनी रात्री सीआयडीच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन तपासाचा आढावा घेतलाय आणि त्यानंतर माध्यमांशी त्यांनी संवाद साधलाय. ते म्हणाले की 2-3 दिवसाला मी सीआयडी ऑफिसला येत असतो, आपल्याकडे काही माहिती असेल तर ती पुरवली जाते आणि तपासाबद्दल सुद्धा माहिती घेतली जाते. तपासाचा आढावा घेणं आपलं काम आहे. सीआयडीचे अनिल गुजर यांच्यासोबत चर्चा केल्याचं धनंजय देशमुख यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितल्याचं पाहायला मिळतं आहे. धनंजय देशमुख यांना विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या मोबाईल डेटा संदर्भात विचारण्यात आलं. त्यावेळेला ते म्हणाले की मोबाईलचा सर्व डाटा रिकव्हर करण्यात आलाय आणि हा डाटा तपास यंत्रणेकडे आहे. विष्णू चाटेच्या मोबाईलचा डेटाही रिकव्हर करण्यात आलाय. सुदर्शन घुलेच्या मोबाईलचा डेटा सुद्धा पोलिसांना मिळाला आहे. काही गोष्टी गोपनीय आहेत, त्याची माहिती तपास यंत्रणा देत नाही. जोपर्यंत तपास पूर्ण होणार नाही तोपर्यंत माहिती मिळणार नाही. तपासाला अडथळा नको म्हणून या सगळ्या गोष्टींची दक्षता घेतली जाते. मात्र walmik कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे का walmik कराडला खुनाच्या आरोपामध्ये आत घेतले या सगळ्या बाबत कुठंतरी अस्पष्टता पाहायला मिळत होती आणि या सगळ्या गोष्टींवरती धनंजय देशमुख यांनी माध्यमांसोबत प्रतिक्रिया दिली आहे. walmik कराडवरती खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. 302चं नवीन कलम आणि 103 लागल्याचं सुद्धा धनंजय देशमुख यांनी माध्यमांसोबत बोलताना स्पष्ट केलंय. खुनाच्या गुन्ह्यात मकोका लागलेला आहे आणि तसंच 120 ब कट कारस्थान रचल्याचं कलम सुद्धा walmik कराडवरती लागलं गेलं आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.